पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मुख्यमंत्र्यांसह मंत्रिपरिषद सदस्यांचे अभिवादन. युवराज यशवंतराव होळकर यांचीही उपस्थिती. अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी येथे मंत्रिपरिषद बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळ चौंडीत दाखल झालं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळ सदस्यांसह पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसराला भेट देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, होळकर घराण्याचे सोळावे वंशज युवराज यशवंतराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब डांगे आदींसह मंत्रिमंडळ सदस्य उपस्थित होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक आणि त्याच परिसरात असलेल्या महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. स्मारक परिसरात सुरू असलेले गढीचं नूतनीकरण, नक्षत्र उद्यान, संरक्षक भिंत, शिल्प संग्रहालय, शिवसृष्टी या प्रगतीपथावरील कामांची पाहणी फडणवीस यांनी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं निवास, स्वयंपाकघर, देवघर, ओसरी, तुळशी वृंदावन, बैठकीचं ठिकाण, धान्य साठवण्याचं ठिकाण, दरबार या स्थळांची पाहणीही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. सभापती प्राध्यापक शिंदे यांनी याबाबतची माहिती मंत्र्यांना दिली आहे. ढोल ताशांच्या गजरात स्वागत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळ सहकाऱ्यांचे अहिल्यादेवी स्मारक परिसरात आगमन होताच धनगरी ढोल पथकाने ढोल गजर केला. सुहासिनींनी मंत्र्यांचं औक्षण केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.